नमस्कार, उज्ज्वल न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करून राजकारण भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकारी पक्षाच्या माध्यमातून देशामध्ये तिसरी वेळेस नरेंद्र मोदी सरकार आलेलं आहे आणि सबका साथ सबका विकास म्हणत राजकारण चालू असताना दुसऱ्या बाजूला मात्र पाहत असताना खऱ्या अर्थानं सर्वसामान्य नागरिक न्यायापासून दूर जातात की काय अशा प्रकारची शंका निर्माण होत असताना दिसते. कारण परवा न्यायालयीन कोठडीमध्ये परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आणि या प्रकरणामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले सन्माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतः वकिलीचा कोट अंगावर घालून सुप्रीम कोर्टामध्ये हा खटला लढवला आणि त्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की त्या न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसाच्या मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे, त्या पोलिसांवर गुन्हे दाखल करावेत म्हणून. परंतु सुप्रीम कोर्टाचा आदेश आल्यानंतरही महाराष्ट्रातील मुख्यमंत्री जे विद्यमान गृहमंत्री आहेत आणि त्या मुख्यमंत्र्यांनी मात्र अज्ञातावर गुन्हे दाखल करा अशा प्रकारचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं अज्ञातावर गुन्हे दाखल करण्याची आवश्यकता भासणार नाही, कारण गृह मंत्रालय आणि सुरक्षा व्यवस्थेतील ते कर्मचारी आहेत. त्यामुळं सोमनाथ सूर्यवंशी यांना ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी दिली होती त्यावेळेस प्रत्येक शिफ्टमध्ये येणारे कोणत्या शिफ्टला कोणते पोलीस कर्मचारी किती वाजता कोणता कर्मचारी आलेला आहे याची पूर्ण त्या पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या जे कोर्टामध्ये त्या न्यायालयीन व्यवस्थेमध्ये पूर्ण लिखित नोंद आहे, किती वाजता कोणता कर्मचारी आलेला आहे, किती वाजता कोणता कर्मचारी गेलेला आहे आणि किती वाजता सोमनाथ सूर्यवंशी हा मरून पडलेला आहे याचं दप्तरी नोंद असताना अज्ञातावर गुन्हे दाखल करणं म्हणजे हे हास्यास्पद आहे आणि एक प्रकारचं महाराष्ट्राच्या सरकारची यामध्ये मानहानी होत आहे, महाराष्ट्रातील पोलीस कर्मचाऱ्याची यामध्ये मानहानी होत आहे असं एक इकडे बोललं जातं, परंतु मानहानी मात्र कुणाची नाही. कारण न्यायालयीन कोठडीमध्ये जर पाहिलं आपण तर त्या पोलिसांना मारण्याचा अधिकारच पोहोचू शकत नाही. परंतु एक वकिली करणारा एक विद्यार्थी आणि तो आदिवासी समाजाचा असलेला विद्यार्थी, अतिशय शांत संयमी असलेला विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण करून तेही न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा जीव घेतलेला आहे. आणि मग असं हे हिंस्र आणि भयानक प्रकरण असताना त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यावर कायदेशीर असं स्पेसिफिक त्यांचे नावं समोर आली पाहिजेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे व त्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय दिला पाहिजे.
तिकडे आपण बघितलं तर संतोष देशमुखचे मारेकरी आणखीही प्रलंबित प्रकरण आहेत. संतोष देशमुखचा जो वकील होते ते उज्ज्वल निकम आता सध्या राज्यसभेवर खासदार होऊन गेलेले आहेत आणि म्हणून त्यांचा निकाल पेंडिंग आहे. परंतु राजकारणातले सूत्र, राजकारणातले तत्व काय सांगतात याकडे जर पाहिलं आपण तर कधी धनंजय मुंडे यांना बक्षिसी देतात की काय असं वाटतंय आणि पुन्हा एकदा त्यांचं मंत्रिपद हिरावून घेतलेलं असताना पुन्हा त्यांना मंत्रिपद देतात की काय अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि मग असं जर वातावरण असेल तर बीडकडे आपण जर पाहिलं तर आज ही बीडच्या जेलमध्ये गांजा सापडालाय, तिथं शस्त्र सापडाले, तंबाखू बिड्या काड्या सापडल्या आता, आणि मग याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. त्या ठिकाणी आता परवा एक दोन आरोपी होते, त्या आरोपींना तुम्ही जेल बदलून बाहेरच्या जेलमध्ये त्यांना पाठवलंय, परंतु वाल्मिक कराड सारखा मुख्य असलेला आरोपी ज्यांच्या मार्गदर्शनातून लातूरमध्ये गुंडगिरी चलते, दहशत चलते, दादागिरी चलते आणि दोन नंबरचे धंदे चालतात, असा आरोपी मात्र लातूरच्या बीडच्या कारागृहातून त्याला मात्र इतरत्र हलवलं जात नाही. धनंजय मुंडे हे मंत्री असताना, कृषी मंत्री असताना त्यांच्यावर अनेक आरोप झालेले आहेत आणि मला वाटतं ते सिद्धही होत आलेले आहेत. त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनामध्ये त्यांची जी पूर्वाश्रमीची पत्नी होती त्या पत्नीची पोटगी बहाल झालेली आहे, तिचाही आरोप त्यांच्यावर बसलेला आहे. तेवढं असताना त्या कृषी व्यवसायामध्ये विम्याचं प्रकरण असेल किंवा त्या JCB machine खरेदीचं प्रकरण असेल, वेगवेगळे घोटाळे त्यांच्या नावावर असताना देखील आणि अनेक आरोप त्यांच्यावर चालू असताना देखील अशा बदनाम झालेल्या किंवा अनेक संशयाच्या सुई फिरणाऱ्या आमदार धनंजय मुंडे यांना जर पुन्हा थोडक्या दिवसात मंत्रिपद देऊ, थोडक्या दिवसात मंत्रिपद देऊ, एवढंच नाही तर त्यांचे लाड करून आज मंत्रिपद त्यांचं हिरावून घेतलेलं असतानाही, त्यांच्या जागेवर दुसरा कृषी मंत्री नेमलेला असतानाही त्या कृषी मंत्र्याला तिथं निवासस्थान त्याला द्यायला अडचण आहे आणि ते निवासस्थान स्वतः धनंजय मुंडे मात्र स्वतःचे मुंबईमध्ये फ्लॅट असताना, स्वतःचे मुंबईमध्ये घरं असताना आणि मग ते घरं स्वतःचे असताना, फ्लॅटची गरज नसताना, सरकारी बंगलाची आवश्यकता नसताना ते बंगला मात्र सोडायला धनंजय मुंडे तयार नाहीत. आणि म्हणून मला वाटतंय की धनंजय मुंडेवर देखील कठोर कारवाई केली पाहिजे आणि जे त्यांचं हक्काचे घर आहे त्या घरामध्ये राहावं आणि सरकारी बंगले त्यांचे सोडले पाहिजेत. आणि त्यांचे मला वाटतंय की त्यांचे सर्वसर्व असणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब आणि विद्यमान मुख्यमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यांचे लाड वगैरे करू नयेत. आरोपीला आरोपी म्हणण्याचा प्रयत्न करावा आणि सज्जनाला सज्जन म्हणण्याचा प्रयत्न करावा. आणि बीडकडं तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी, तिथल्या पोलीस प्रमुखांनी अतिशय बारकाईने लक्ष देण्याची गरजेचं आहे, कारण ते एक नाही दोन नाही अनेक त्या ठिकाणी खून झालेले आहेत. आणि म्हणून एकाच्या नंतर आता संतोष देशमुखच्या नंतर दुसरा एक मुंडे सापडलेला आहे आणि त्याच्यावर देखील SIT लागू केलेली आहे. असे कितीतरी त्या ठिकाणी खून झालेले सांगतात. आणि मग तसं जर असेल तर मला वाटतंय की खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यातील स्थानिक पोलीस कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील, ते पूर्णची पूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले जे स्वतःकडे गृहमंत्री पद आहे यांनी पुढाकार घेऊन त्या बीडमधील पोलीस यंत्रणा थोडी जरा नौखी करावी, जागरूक करावी आणि बीडला जेवढं शांततेचं स्वरूप देता येईल जेवढं आता, कारण दिवसाढवळ्या त्या ठिकाणी पिस्तुलीतून बंदुकीतून गोळ्या झाडण्याचे प्रकार होत आहेत. दिवसाढवळ्या त्या ठिकाणी आजही मारहाण केली करत आहेत, आजही जीवघेणे हमले होत आहेत. आणि मग असं जर असेल तर जे आपण तिथले SP आपण म्हणतो अतिशय कर्तृत्ववान आहेत, अतिशय धाडसी आहेत, अतिशय अभ्यास आहेत म्हणून ते काय करतात नेमकं, हा प्रश्न समोर पडलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि बीडचे पालकमंत्री असलेल्या अजितदादा पवार यांनी धाडसानं आणि हिमतीनं बीड जिल्ह्याकडे स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन त्या बीड जिल्ह्याला सर्वसामान्याला सुखी कसं राहता येईल, सर्वसामान्याला आनंदी कसं राहता येईल याकडे लक्ष द्यावं. आणि परभणीमध्ये अतिशय सर्वसामान्याचा तो सोमनाथ सूर्यवंशी विद्यार्थी आहे, त्याचे पूर्ण परिवार हा अतिशय उपेक्षित सर्वसामान्य जीवन जगणार आहे, त्याला तात्काळ मदत, आर्थिक मदत करावी आणि त्याच्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी, बिलकुल त्याला फासावर शिक्षा द्यावी. कारण आज आपण पोलीस कारवाया बघतो, पोलीस यंत्रणा बघतो. काल आपण पाहिलंय की एक व्हिडिओ सोशल मीडियाला व्हायरल होत आहे की एक आरोपी क्षुल्लक कारणावरून त्याला आरोपीला बीडच्याच मंत्री असलेल्या पंकजाताई मुंडे यांना भेटण्यासाठी तो आरोपी चाललेला आहे, तर DYSPच्या पोस्टचा माणूस तो आणि एकदम असे थिल्लर किंवा हुल्लडबाजी करत असलेला महागुण येऊन त्या आरोपीला लात घालतो आणि ह्या लात घातलेला व्हिडिओ व्हायरल होत आहे. म्हणून त्या DYSP असलेल्या अधिकाऱ्याला उद्धट वर्तन केलं म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्याची सर्व्हिस सेवेमधून देखील त्याला तात्काळ रद्द करण्यात यावं. अशा प्रकारचे जर कठोर कारवाया आपण जर केलेल्या असतील तर मला वाटतंय पोलीस यंत्रणेवर देखील अंकुश किंवा लक्ष देण्याची गरज आहे. कारण आपण पाहतो की पुण्यामध्ये कोथरूडला जे प्रकरण घडलं की एक महिला घरातील भांडणामुळं, नवऱ्याच्या त्या त्रासामुळं ती पळून गेली बिचारी आणि त्यांच्या मैत्रिणीकडे राहिली. परंतु त्या तीन मैत्रिणीच्या घरामध्ये एक सेवानिवृत्त असलेल्या कर्मचाऱ्याने त्याच्या मुलाचा अत्याचार पाहून त्यांनी पोलीस यंत्रणेचा पाठबळ घेऊन त्या महिलांच्या बेडपर्यंत जायचं, त्यांना हा अक्षरशः त्यांच्या शरीराला हात वगैरे लावून त्यांच्या विनयभंगाचे भूमिका त्या ठिकाणी घेऊन त्यांना मारहाण करून त्यांची छेडछाड काढून ही त्रास दिलेला आहे. आणि त्या तीन महिलांचं म्हणणं, त्या मुलींचं म्हणणं आहे की या लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. परंतु त्यांच्यावरही निष्काळजीपणा दाखवून पोलीस त्या ठिकाणी अतिशय दुर्लक्ष करत आहे. कारण त्या ठिकाणी स्वतः वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते असलेले प्रकाश आंबेडकर त्या ठिकाणी फोनवरून त्या अधिकाऱ्याला बोलतात की तुम्ही त्या तात्काळ त्या मुलींना जे त्रास देणारे बदमाश लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, परंतु गुन्हे दाखल होत नाहीत. दुसऱ्या दिवशी एक वंचित बहुजन आघाडीचं युवा नेतृत्व असलेले सुजात आंबेडकर आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे दोघांनीही त्या ठिकाणी रात्रभर आणि दिवसभर बसून आंदोलन केलं, परंतु आजपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. म्हणजे ही गृहमंत्र्याचा अट्टहास आहे का गृहमंत्र्याची दुर्लक्षपणा आहे का जाणून बुजून गुन्हे दाखल करायचे नाहीत हे नेमकं काही कळत नाही. आणि म्हणून मला वाटतंय खऱ्या अर्थानं मी तर याच्या पुढे जाऊन आम्ही वृत्तनिवेदनातून सांगतो की महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल तिसऱ्या वेळेस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याचा बहुमान प्राप्त केलेला आहे. परंतु तिन्ही वेळेस जे गृहमंत्री आहे राज्याचं, ते गृहमंत्र्याचा स्वतंत्र कारभार त्यांनी जर पारदर्शीपणे दिला तर मला वाटतं की निश्चित पोलिसावर अंकुश ठेवता येईल आणि महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन हे दक्ष आणि कर्तृत्वशील बनवता येईल. त्यासाठी आमचं हे Ujjwal Bharat न्यूज चॅनल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जाहीर आवाहन करतंय आणि एक विनंती करते समाजातून म्हणून महाराष्ट्रीयाच्या वतीनं की आपण कर्तृत्ववान होतकरू आणि अभ्यासू महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि मग आपण ह्या लोकाभिमुख नेतृत्व असलेले मुख्यमंत्री आहात, त्यामुळं हे गृहमंत्रीपद आपण निश्चितच आपल्याच एखाद्या विश्वासू, चांगल्या कर्तृत्वान असल्या, अभ्यासू असलेल्या एखाद्या आमदाराकडे द्यावं आणि महाराष्ट्रातील पोलीस यंत्रणा देखील जी मरगळ आलेली आहे आणि जी सुस्तावलेली आहे, जी निर्ढावलेली आहे, त्या पोलीस यंत्रणेला एक दक्ष करण्याचं, पोलीस यंत्रणेला माणुसकी दाखवून सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका घेण्याचं त्या ठिकाणी आपण आदेशित करावं, त्यांना मार्गदर्शन करावं आणि ते नियंत्रण करावं, असं या ठिकाणी Ujjwal Bharat वृत्तपत्राच्या वतीनं, Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीनं महाराष्ट्राचं दुखणं हे मुख्यमंत्री साहेबांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि एवढंच या ठिकाणी वृत्तनिवेदन करून या ठिकाणी मी Ujjwal Bharat वृत्तपत्र आणि Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर व Ujjwal Bharat न्यूज चॅनलचे तंत्रनिर्देशक प्राध्यापक प्रकाश अडसूळ सर यांच्या वतीनं या ठिकाणीच वृत्तनिवेदन थांबवतो. पुन्हा आपल्या सर्वांना विनंती आहे की Ujjwal Bharat न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हे जे जनहिताचे मुद्दे आहेत, जनहिताच्या समस्या आहेत, जनहिताचे प्रश्न आहेत ते आम्हालाही कळवत जा आणि आम्ही मांडलेले प्रश्नाला आपण प्रांजळपणे प्रतिक्रिया द्या. आणि आमचंही काही चुकत असेल, आमचाही काही जर व्हिजन दुर्लक्षित होत असेल किंवा इतरत्र होत असेल तर त्यालाही आपण प्रांजळ सल्ले द्यावेत, अशा प्रकारचं नम्र निवेदन करून याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.